नमस्कार, Trending Fashion या यूट्यूब चॅनलमध्ये तुमचं खूप खूप स्वागत आहे. या व्हिडिओमध्ये मी तुम्हाला 40 ते 45 वर्षाच्या स्त्रियांनी लेगिन्सवर कसे टॉप घालावे हे सांगणार आहे. तुम्ही लेगिन्सवर असे लाँग टॉप यूज केला तर खूपच सुंदर दिसतील व या टॉपमध्ये तुमचं वयसुद्धा लपून जाईल. तुम्ही असे टॉप डेली वेअरसाठी सुद्धा यूज केला तर तुमचा लुक हा एकदम स्टँडर्ड व हाय क्लास दिसेल. अशा टॉपमध्ये तुम्ही शॉर्ट टॉप यूज केले तर तुम्ही एकदम हायटेड व स्टँडर्ड लुक दिसेल तुमचा. तुम्हाला अशा टॉपमध्ये पर्स, गॉगल कॅरी केला तर तुमचा लुक हा एकदम मॉडर्न दिसेल. तुम्ही असे प्रिंटेड किंवा नेकवर्क असलेले टॉप सध्या खूपच ट्रेंडमध्ये आहेत. तुम्ही असे सुद्धा टॉप नक्कीच कॅरी करू शकता. या टॉपमध्ये तुम्हाला असे फ्रिलचे सुद्धा टॉप घातले तर खूपच सुंदर दिसेल. अशा टॉपचे नवनवीन डिझाईनसुद्धा आपल्याला मार्केटमध्ये पाहायला मिळतात. तुम्हाला असे नवनवीन व युनिक टॉप घालायचे असतील तर एकदम कमी किमतीत तुम्हाला मार्केटमध्ये अवेलेबल आहेत. तुम्हाला या टॉपमध्ये खूपच सारे ऑप्शनसुद्धा मिळतील. तुम्ही असे टॉप ऑफिससाठी किंवा एखाद्या कार्यक्रमासाठी नक्कीच यूज करू शकता. एकदम तुम्हाला हाय क्लास लुक देतील असे टॉप यूज केला तर. तुम्ही अशा टॉपमध्ये मछली आकारचे टॉप किंवा प्रिंटेड टॉप किंवा फ्रंटला कट असलेले टॉप यूज केला तर खूपच सुंदर व अप्रतिम दिसेल तुमचा लुक. हे टॉप घातल्यानंतर एकदम स्टायलिश व मॉडर्न दिसतात. या टॉपमध्ये सुद्धा तुम्हाला नवनवीन डिझाईनसुद्धा पाहायला मिळतात. व्हिडिओ आवडल्यास लाईक, शेअर, सबस्क्राईब करा. धन्यवाद.